शारदीय नवरात्रोत्सवामुळे भाविकांमध्ये भक्तिमय आणि उत्साहित वातावरण पसरले. ठाणे शहरात शारदीय नवरात्रोत्सवाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून संपूर्ण शहरात भक्तिमय आणि भाविकांमध्ये उत्साहित वातावरण पसरले आहे. पारंपरिक पद्धतीने देवींच्या मूर्तींची प्रतिष्ठापना, भव्य मंडप, लखलखणारी रोषणाई, आकर्षक सजावट आणि ढोल ताशांच्या गजरात ठाणे शहर दुमदुमून गेले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविक शहरातील देवींच्या दर्शनासाठी गर्दी करत आहेत. ठाणे शहरातील प्रत्येक चौक, गल्ली आणि रस्त्यात उत्सवाचा रंग चढला आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत देवीच्या दर्शनासाठी भाविकांची रांग लागत असून जय अंबे गौरीचा गजर वातावरणात दुमदुमत आहे. पारंपरिक विधी, सांस्कृतिक कार्यक्रम, समाजोपयोगी उपक्रम आणि गरबा दांडियाच्या ठेक्यांनी नवरात्रोत्सव अधिकच रंगतदार झाला आहे. टेंभी नाक्याची दुर्गेश्वरी देवीचे विशेष महत्त्व आहे. स्वर्गीय नेते धर्मवीर आनंद दिघे यांच्या प्रेरणेने सुरू झालेल्या या मंडळात दरवर्षी हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. यंदा या ठिकाणी बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा साकारण्यात आला आहे. हा आकर्षक देखावा भाविकांचे लक्ष वेधत आहे. तसेच वागळे इस्टेटमधील रघुनाथ नगर परिसरात संकल्प प्रतिष्ठान म्हणजेच शिवसेना नेते रवींद्र फाटक यांच्या वतीने नवरात्रोत्सवाचे आयोजन केले जाते. या ठिकाणी राजस्थानच्या जयपूरहून आणलेल्या संगमरवरी दगडातून जयपूरच्याच कारागिरांनी संपूर्ण मंदिर उभारलेले आहे. नवरात्रीच्या दिवसात या मंदिरामध्ये सजावट केली जाते. या देवीची मूर्ती कायमची स्थायी स्वरूपी असून नवरात्रीमध्ये इथे घटस्थापना केली जाते. यामुळे या ठिकाणी देखील भाविकांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. त्याचप्रमाणे नवयुग मित्रमंडळच्या वतीने मानपाडा परिसरात नवरात्रीचे आयोजन करण्यात आले आहे. या मंडळाच्या वतीने श्री अंबे मा या देवीची प्रतिष्ठापना दरवर्षी केली जाते. Bureau report, Janadesh.